जांब बघा, गावरान जांब एकदम 40ला 1 किलो आणि 50ला 1.5 किलो. मग कसा आहे वलांडीचा बाजार खतरनाक, याला म्हणतात बाजार. अहो, एवढे स्वस्त जांब कुठे मिळाले तुम्हाला? हा, 40 रुपयाला 1 किलो गावरान जांब आहे बघा, ती कसला नंबर एक आहे. हा, आणि 50ला 1.5 किलो म्हणजे जेवढं जास्त घेऊन तेवढं स्वस्तात. तेवढं याला म्हणतात वलांडीचा बाजार. हा, उगं नाही माहिती म्हणूनच ब्लॉग बनवला, असं तसं नाही. हा, एक नंबर. शेवटपर्यंत बघा फक्त तुम्ही, शेवटपर्यंत.
40 रुपये किलो, 50 ला 1.5 किलो जांबा.
क्या बोला तूने?
नंबर 1. पाव 15 रुपये पाव. त्याला मिरची 15 रुपये, कोथिंबीर 10 रुपये, 10 रुपये. त्याला कोथिंबीर 10 रुपये, कांदा पात 10 रुपये, 10 रुपये. 10 रुपये मावशी, काहीच किंमत नाही याची. हा, तिकडे द्या 15 रुपये पाव. 20 20 एक लाव सकाळपासून, आता उगायचं म्हणून 15.
तो क्या नाचो मैं?
भाव राहील ते तिकडे तिकडे तेच आहे. चला 15 रुपये पाव, 15 रुपये पाव, 15 रुपये पाव.
लावले 20 रुपये, 30 रुपये. गोड केळी 20 रुपये, 30 रुपये. या केळी लावले 20 रुपये, 30 रुपये. या भाई 30 रुपये. 20 का इधर है. वो बड़े का माल है, ये छोटे
अच्छा, हमको सिखा रिया है.
का माल है. 20 के 8 आते हैं.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
ये वलांडी का मार्केट है.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
ये देखो, बोलो 20 रुपये, 30 रुपये मला 20 30.
मित्रांनो, वलांडीच्या बाजारामध्ये ना केळीचा भाव पण स्वस्त आहे बरं का. 20 रुपयाला डझन आणि 30 रुपयाला डझन. मोठी केळी 30 रुपये डझन आहे आणि लहान केळी 20 रुपये डझन आहे. हे बघा, मार्केट बरंच स्वस्त आहे बरं का. मी बरेच बाजार फिरलो पण असा वलांडीसारखा स्वस्त बाजार मी बघाय नाही. माल पण चांगला आहे. आता केळी बघा कशी नंबर एक आहे, 20 रुपये डझन, एकदम नंबर आहे. तर मित्रांनो, जसं जसं आपण पुढे चाललो तसं तसं मार्केट वाढत चाललंय आणि भाजीपाला पण मार्केटला तसंच जास्त आलाय. तर या काकू बघा हिरव्या मिरच्या, ते पलीकडचं काय मला पण समजेना, थोडंसं जवळ जाऊन बघू. काकू कोणची भाजी आहे ही? ही कोणची भाजी आहे? हा, घोळची. तर मित्रांनो, ही घोळची भाजी आहे. मी वलांडीच्या बाजारात पहिल्यांदाच बघितलो. काय याचं भाजी बनवायची असते का? हो काकू, याची भाजी कशी बनवायची असते? मसुरीची डाळ. असं असं कसं म्हणलो 1 किलो आता?
म्हणजे 50 रुपयाला 1 किलो, अर्धा किलो जर घेतलं तर 30 रुपये किलो. ही भाजी पहिल्यांदाच बघितलो तुम्ही, घोळची भाजी म्हणून. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, घोळची भाजी कशी बनवतात काय नाही. मी तर कधी बनवलेलं नाही आणि खाल्लेलं नाही, आता यानंतर खाऊ. तर मित्रांनो, ही घोळची भाजी मी तर कधी पहिले खाल्लेली नाही, आज पहिल्यांदाच खातोय. मी पण घेणार आहे एक अर्धा किलो. तर ही घोळची भाजी तुम्ही आतापर्यंत कधी बनवलेली आहे का आणि कशी बनवतात त्याची रेसिपी थोडं कमेंट करून सांगितलं तर बरं होईल. वलांडीच्या बाजारात ही भाजी नवीनच बघितलो मी, घोळची भाजी म्हणून. कोणाला कोणाला माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा ही घोळची भाजी. तर चला मग लवकर लवकर कमेंट करा. आणि तुम्ही खाल्लाय का नाही ही घोळची भाजी? पहिल्यांदाच ऐकलो मी.
घोळ्याची भाजी हे मुगाच्या डाळीत मसूर डाळीमध्ये माय चिरून धुवून घालत्यात.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
20 ला पाव, 30 ला अर्धा ना. हा हा हा, येऊ एक येतो, आम्ही घेऊन येतो. शेतातली आणला, शेतातली. हा या देते, या जाऊ द्या, या घरचा मला या का हुलाले वेळेगाव. हा 20 ला अर्धा देते ना, या घरचा मला, मला काही कथा नाही का?
सही पकड़े हैं.
घरा अर्धा घालते, अर्धा. पुरी अण्णा झालं हो का? थांबा अण्णा.
या लवकर. केळं नका, लक्ष दे.
क्या बोला तूने?
50 रुपये दे. हा, 50 दे, 50 50 दे. हा, रात्री तर
या वलांडीच्या बाजारामध्ये आपल्याला मसनजोगी पण भेटला बघा. त्यांना समजतच नव्हतं मी काय करतोय काय नाही. व्हिडिओ बनवतोय मला तर बोलत नव्हतं की थोडंसं घाबरले पण काय म्हणून. तर कसं वाटलं वलांडीचा ब्लॉग मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा.
मिरच्या 20 ला पा, कारले 15 ला पा, 15 ला पा. हा 18 का.
तुला एवढा कवळा शेंगा तर निबर म्हणाले त्याला. 50 रुपयाचे मिरच्याची नाही. हा.
होय ना, शेवटा येणार ते महागालेच पैसे नाही राहिल्यात. काय बी नाही. काय काय पैसे द्यायला आणि करायला महागाले पैसे नाही राहिल्यात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
50 रुपये दे, 50 रुपये द्यावं लागते. नाही जमना इथे माझ्याकडे नाही आता.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
50 रुपये द्यावं लागते. किती रे? अरे 20 रुपये द्यावं लागते.
आता इथे शिफ्टवर टोपी, आता हिवाळा चालू आहे ना, नाईट पॅन्ट, टी शर्ट, बरंच काही गोष्टी आहेत.
दोडका 20 रुपये पाव किलो, मिरची 15 रुपये, वांगे 15 रुपये, ती मिरची 20 रुपये, वरण्याच्या शेंगा ते 15 रुपये पाव किलो आणि भेंडी 20 रुपये पाव किलो.
तो वलांडीचा मुख्य रस्ता आहे मित्रांनो, कवटाळ वलांडी रोड. आणि याच रस्त्यावरती बाजार भरतो बरं का. आता वरी छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, तिथून बाजार सुरू होतोय. हे असं खाली या रस्त्याला पूर्ण. आता हे कवटाळ रोड आहे आणि वलांडी हे पूर्ण गाव इकडेच आहे. तर तुम्हाला हळूहळू आहे ना दाखवत जातो. सध्या तर कसं आहे मित्रांनो, 10 रुपये पाव, 15 रुपये पाव वलांडीचं मार्केट हे चालू आहे बरं का. बरेच मार्केट फिरलो आपण, पण वलांडीसारखं स्वस्त मार्केट मी आतापर्यंत बघायला चांगलं वाटलं.
मिरची 20 ला पाव घ्या, टमाटे 40 रुपये किलो, 40. घ्या मिरची, घ्या 20 ला पाव, घ्या मिरची. ए टमाटे आले टमाटे, घ्या बटाटे 30 रुपये किलो, फक्त 30 रुपये. या इकडे या या. घ्या कांदे 50 रुपये 3 किलो, घ्या टमाटे 40 रुपये 40.
नमस्कार, माझं नाव निलेश रावण शिंदे. मी इथं वलांडीत राहतो. इथला बाजार खूपच मोठा आहे. आम्ही दर शुक्रवारी इथं बाजाराला येतो व खूपच मोठा इथला बाजार आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
इथं कमी स्वस्तामध्ये व भारी माल भेटतो इथं आपल्याला. तरी येऊन जा, तालुक्यामध्ये सर्वात मस्त बाजार आहे. तरी येऊन बघू शकता इथं कसं आहे. एक वेळेस वलांडीला येऊन खरेदी करा, नक्कीच भेट द्या तुम्ही.
तर मित्रांनो, कसा वाटला हा छोटू? 10 रुपये पाव, 15 रुपये पाव. कोणता गाव म्हणलास तुझं? वलांडीचाच आहे, पण मी घरची शेती आहे की सगळं घरचं आहे. तर या वलांडीच्या बाजारामध्ये हा एक पट्ट्या भेटला बघा. सकाळपासून काही 2-4 हजार रुपयाचा गल्ला केला चालेल. म्हणजे बोलण्याची शैली एक नंबर आहे. गिरायक कसं पटवायचं, गिरायकाला कसं वळवायचं, याला एक नंबर माहिती आहे बघा. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा याचं गिरायक वळवायचं कसं आहे. हा छोटा एक नंबर आहे का नाही? भारी आहे बघ, मोठा तर बिझनेसमॅन बनणार आहे.
सही पकडे हैं.
तर मित्रांनो, कसा वाटला हा वलांडीचा आजचा ब्लॉग तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण वलांडीचा हा आपला पहिलाच ब्लॉग आहे. वलांडीचा हा आठवडी बाजार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला शुक्रवारचा. दर शुक्रवारी हा आठवडी बाजार भरला जातोय आणि जवळच कर्नाटक असल्यामुळं कर्नाटकची पण बरेच लोक येतात. तर त्यामुळे तुम्ही काय करा, व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा की आपला हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही. तर भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये. पार्ट नंबर 2 बनवू आपण वलांडीचा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.